अतिशय महत्त्वाच्या विषयावर पत्रकार परिषद घेत आहात. काय नेमके मुद्दे आहेत, काय भूमिका आहे?
मला वाटतं सर्वप्रथम मी या ठिकाणी उद्या संध्याकाळी चार वाजता सर्व शिवसेनेचे नेते या ठाण्यामध्ये येणार आहेत आणि कार्यकर्त्यांशी सुसंवाद आणि त्यासाठी मला वाटतं सर्व नेते मंडळी या ठाणे शहरामध्ये येणार आहेत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही बघितलं असेल की पहिला दौरा जो झाला म्हणजे गद्दारी झाल्यानंतर तो पहिला दौरा मला वाटतं सुषमा अंधारे यांच्या आणि शिवसेनेच्या नेत्यांचा महाराष्ट्रामध्ये पहिला दौरा गडचिरोली मिळाला होता. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व नेत्यांचा दौरा त्या ठिकाणी होतोय आणि त्याचा शुभारंभ या ठाण्यामध्ये होतो. या ठाण्यामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या या ठाण्यामध्ये पहिली सत्ता त्यावेळेला शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने आणि दिघे साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी त्यावेळेला मिळाली.
आवाज चेक कर, आवाज चेक कर.
आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे विचार, त्याचबरोबर आदरणीय पक्षप्रमुख असतील उद्धव ठाकरे साहेब असतील आणि आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे वरती असलेलं ठाणेकरांचं प्रेम हे लक्षात घेता पहिली सत्ता त्यावेळेला ठाण्यामध्ये आणि त्या त्या ठाण्यामध्ये ही सर्व मंडळी येत आहे. आम्ही सर्व त्यांचं स्वागत करणार आहोत. त्याचबरोबरीने तुम्ही बघितलं असेल, वाईट ह्याचं वाटतं की या ठाण्यामध्ये ज्या ठाणे महापालिके जी आहे त्या ठाणे महापालिकेमध्ये आम्ही त्या ठिकाणी मी तर चार वेळा नगरसेवक होता, रेखाताई सुद्धा त्यावेळेला नगरसेविका होत्या आणि असे कित्येक नगरसेवक त्या ठिकाणी होऊन गेलेले आहेत. मग ते प्रकाश परांजपे असतील, आदरणीय शिवसेनेचे नेते सतीश प्रधान साहेब असतील, बहुधा जोशी साहेब असतील, कित्येक महापौर त्या ठिकाणी होऊन गेले.
चेक केला आवाज.
आणि या ठाणेकरांच्या आशीर्वादांमुळेच त्या ठिकाणी त्या त्यावेळेला विविध पदं भूषवली गेली. मग त्यावेळेला महापौर पद असेल, आमदारकी असेल ठाणेकरांचा, त्यानंतर खासदार असेल, हे सर्व ठाणेकरांच्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी मिळाला असं आम्ही समजतो. परंतु दुर्दैव असं आहे की गेले अडीच ते तीन वर्षाच्या काळामध्ये या ठाण्याची अवस्था एवढी बिकट झालेली आहे की ज्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी त्या ठिकाणी परिवहन सेवा त्या ठिकाणी चालू केली आणि त्या परिवहन सेवेची अवस्था एवढी झाली की कोट्यावधी रुपये या ठिकाणी कर्मचाऱ्यांची देणी त्या ठिकाणी लागतात. कित्येक आमचे कर्मचारी त्या ठिकाणी मृत्युमुखी पावले आणि त्यांच्या धर्मपत्नी असेल, त्यांच्या लाडक्या बहिणी असतील, या ठिकाणी महानगरपालिकेवरती खेटे घालून थकले, परंतु आज तागायत त्यांना त्यांचे जे काही भत्ते आहेत किंवा जे काही देणी लागतात ती कोट्यावधी रुपयांची देणी आजही महानगरपालिकेने दिलेली नाही. आणि परिवहनची अवस्था एवढी भयानक झालेली आहे की विचारायची सोय नाही. आज तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी जे नुकतेच परिवहन मंत्री या ठिकाणी ठाण्यामध्ये महापालिकेमध्ये त्या ठिकाणी भेट दिली आणि त्या त्या ठिकाणी ज्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या वरती त्यांनी जे काही आरोप भ्रष्टाचाराचे लावलेले आहेत की चौथ्या माळ्यावरती त्या ठिकाणी बिल्डरना पैसे द्यावे लागतात महानगरपालिकेचे प्लॅन पास करायला, आणि ही एखादा महाराष्ट्र शासनाचा परिवहन मंत्री या ठिकाणी भाष्य करतो ते पण महापालिकेच्या आवारामध्ये, आणि त्यावेळेला त्या ठिकाणी अधिकारी हजर नव्हते. अशा पद्धतीने एखाद्या महाराष्ट्र शासनाचा जो मंत्री आहे या ठिकाणी असे आरोप करतायत, त्या अर्थी नक्कीच या ठाणे महापालिकेची अवस्था त्या ठिकाणी खराब झालेली आहे. मला वाटतं या ठाण्यामध्ये अनधिकृत बांधकाम हा विषय एवढा त्या ठिकाणी वाढलेला आहे की आज सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी घर घेणं कठीण झालेलं आहे. परंतु आज तुम्ही बघितलं असेल दिवा असेल, मुंब्रा असेल, त्यानंतर ठाणे असेल, कित्येक अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी चाललेले आहेत. आणि मला वाटतं आमचे मनसेचे राजू पाटील यांनी सांगितलं की याचा कोण अख्खा ठाण्यामध्ये जातोय. मला वाटतं हे जे कोणाच्या आशीर्वादाने चाललेलं आहे या सर्व गोष्टी मला वाटतं मुख्यमंत्री महोदयाने तपासायला हव्या. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल की महानगरपालिकेचं जे बजेट आहे दोन हजार चोवीस ला त्या ठिकाणी पाच हजार पंचवीस कोटीचं बजेट त्या ठिकाणी मंजूर केलं. सर्व महानगरपालिकेचे बजेट त्या ठिकाणी घोषित झालेले आहे, परंतु ठाणे महापालिकेचं बजेट या ठिकाणी अजूनही घोषित झालेलं नाही. आज जे ठाणेकर आहेत, जे रेग्युलर टॅक्स पेयर आहेत, त्यांना काय सुविधा मिळते या ठाण्यामध्ये तुम्ही बघितलं असेल. आज वाहतूक कोंडी हा गेले कित्येक वर्षापासूनचा विषय आहे. त्या ठिकाणी दिलेल्या कामामध्ये मला वाटतं जे ह्याचं काम चालू आहे त्या ठिकाणी बोरिवली ते गोरेगाव नॅशनल पार्क मधून जे चालू आहे त्याच्या कामाची सुद्धा चौकशी चालू आहे. तिथे त्या ठिकाणी जे टेंडर होतं मोठ्या चार पटीने काढलेलं आहे, त्याची सुद्धा चौकशी मला वाटतं मुख्यमंत्री महोदय करतायत. कोस्टल रोडच्या संदर्भात सुद्धा ज्याचा प्रयत्न या ठिकाणी मी गेले कित्येक वर्षापासून करतोय, त्याची परवानग्या सुद्धा आणलेल्या आहेत, परंतु ते सुद्धा त्याचा जो लागणारा खर्च जो आहे त्याच्यापेक्षा चार पटीने वाढवलेला आहे. म्हणून मुख्यमंत्री महोदयांना मी धन्यवाद देईन की आपण या जनतेच्या पैशाची खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आपण रखवाली करतायत आणि अशा ज्या काही चुकीच्या गोष्टी आहेत त्या संबंध थांबवण्याचा तुम्ही प्रयत्न करतायत, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आज तुम्हाला माहिती असेल मुख्यालयाची इमारत त्या ठिकाणी रेमंडमध्ये होणार होती आणि त्या त्याचं उद्घाटन झालंय, परंतु त्याचे सतरा कोटी रुपये अगोदरच कॉन्ट्रॅक्टरला देऊन मोकळे झाले, त्याची अजून वीट रचलेली नाही. म्हणजे हा काय हा कारभार काय चालू आहे मला समजत नाही. त्या ठिकाणी प्रशासक म्हणून या ठिकाणी आता हे चालू आहे. आणि आज त्या महानगरपालिकेमध्ये तुम्हाला माहिती असेल की फक्त केंद्राकडून जो जीएसटीचे जे पैसे येतात त्या पैशाच्या जोरावरती सत्तर ऐंशी कोटी रुपये जे काही महा कर्मचाऱ्यांचा जो पगार आहे त्याला त्या ठिकाणी दिला जातो. आणि आज या महानगरपालिकेची अवस्था एवढा आहे की या कर्मचाऱ्यांना वेळेवर सुद्धा पगार दिला जात म्हणजे जात नाही, कारण जीएसटीचे जेव्हा पैसे येतील त्यावेळेस देतील. आज तुम्ही बघितलं असेल हाऊस टॅक्सच्या मार्फत या महापालिकेला उत्पन्न आहे. त्याचबरोबर पाणीपट्टी, आज पाणीपट्टी तुम्ही बघितली असेल कित्येक ठिकाणी बोगस त्या ठिकाणी हे केलेले आहेत, नळाची जोडणी केलेली आहे, कित्येक ठिकाणी गळती आहे, त्याचा कुठलाही ऑडिट नाही त्यांच्याकडे की किती पाणी एमएलडी कुठल्या विभागाला दिलं पाहिजे. पूर्वी त्या ठिकाणी आपण एक ठाणे महापालिकेच्या कॉर्पोरेशनमध्ये यंत्र लावलं होतं, त्या ठिकाणी एक सिस्टीम बसवली होती की तिथल्या असलेल्या लोकसंख्येच्या आधारे त्या ठिकाणी ते पाणी त्या तिथल्या विभागाला पुरवलं जायचं, परंतु सिस्टीम पण तिथे कोलॅप्स झालेली आहे. म्हणजे मनाला वाटेल तसं त्या ठिकाणी तो तिथला जो लोकप्रतिनिधी असेल तो त्या ठिकाणी त्या त्या प्रभागामध्ये पाणी सोडण्याचं काम त्या ठिकाणी करतो. आणि अशामुळे या सबंध ठाणेकरांना जो तो काही त्रास सोसावा लागतो. आज वाहतूक कोंडी घोडबंदरवरून इकडे यायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की जवळजवळ एक ते दीड तास या ठिकाणी लागतो. आज आपण तेवढ्याच त्याच्यामध्ये मुंबईला जाऊन माणूस येऊ शकतो दीड तासामध्ये, परंतु दुर्दैव आहे या ठाण्यातल्या ठाण्यात यायचं असेल एक दीड तास लागतो. आज सर्व्हिस रोड तुम्ही बघितलं असेल काही परिवहन मंत्र्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला की त्या ठिकाणचे सर्व्हिस रोड बंद करून तो एकत्र हायवेला जोडायचा. या संदर्भामध्ये हा आयुक्तांकडे आम्ही मिटिंग घेतली. त्या ठिकाणचे आमचे सन्माननीय नरेश मणेरा या ठिकाणी आणि तिथल्या घोडबंदरच्या रहिवाशांनी त्या ठिकाणी मागणी केली होती की तुम्ही हा सर्व्हिस रोड बंद करू नका, कारण आजूबाजूच्या असलेली जी गृहसंकुलन आहे तिथे राहणारी लोक आहेत, त्या ठिकाणी असलेल्या शाळा आहेत, त्या ठिकाणी असलेले हॉस्पिटल्स आहेत, आज त्या ठिकाणी असलेले शॉपिंग सेंटर आहेत, त्या ठिकाणी असलेले मॉल आहेत, या सर्व लोकांना जर जायचं असेल तर त्या ठिकाणी सर्व्हिस रोड हा अवेलेबल असला पाहिजे. एकोणीसशे शहाण्णव साली त्यावेळेला ठाणे महापालिकेने पुढाकार घेऊन या ठाणे शहरातले जेवढे सर्व्हिस रोड आहेत त्यातली लोकांची घरं तोडून त्या ठिकाणी सर्व्हिस रोड बनवले गेले, परंतु आज तो सर्व्हिस रोड बुजवण्याचं काम चालू आहे. आणि त्या संदर्भामध्ये हे समजा समजा त्या संदर्भात आम्ही ऑब्जेक्शन घेऊन सुद्धा या ठिकाणी कुठलीही दखल घेतलेली आहे आणि मनमानी कारभार त्या ठिकाणी फक्त कॉन्ट्रॅक्टरच्या फायद्यासाठी त्या ठिकाणी चालू आहे. आज तुम्ही बघितलं असेल यांचं नाव घेतात हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आम्ही घेऊन चाललो, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार घेऊन चाललो. आज गेल्या दोन अडीच वर्षामध्ये या या धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मारक जे आहे ते स्मारक या ठिकाणी या ठाण्यामध्ये करण्यासाठी बजेटमध्ये तरतूद केलेली आहे, परंतु त्यांना वेळ नाहीये त्या ह्याचं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी. अजूनही त्याचं स्मारकाचं काम चालू झालेलं नाही. आज जवळजवळ गेले दोन वर्षापासून बजेटमध्ये तरतूद आहे तरी सुद्धा त्या ठिकाणी त्या स्मारकाचं काम त्या ठिकाणी होत नाही. फक्त त्यांना शिवसैनिकांना त्रास दे, याला फोड त्याला फोड, इकडून पैसे काढ तिकडून पैसे काढ, हे सर्व धंदे त्यांचे चालू आहे. आणि मला वाटतं ठाणेकर जनतेने या ठिकाणी सर्व गोष्टीचा विचार केला गेला पाहिजे. गेल्या वेळेस सुद्धा ईव्हीएम मशीनमुळे त्यांचा विजय झालेला आहे. अजूनही ते स्वप्नामध्ये आहेत की आम्ही कसे निवडून आलो, परंतु हे जास्त दिवस चालणार नाही. ज्या पद्धतीने हे चालू आहे. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल दिघे साहेबांचं स्मारक झालं नाही, परंतु यांचे स्वतःचे दोन बंगले झाले. आज या स्मारकासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं आज ते ऑफिस आहे आनंद आश्रम, त्या आनंद आश्रमामध्ये तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी त्यांचं स्वतःचं नाव लावलंय. आणि धर्मवीर हयात असताना त्यांनी स्वतःचं नाव कधी लावलं नव्हतं, परंतु आज त्या आश्रमामध्ये कशा पद्धतीने लोकांना त्रास देण्याचं काम त्या आश्रमामधून शिवसैनिक असतील, अधिकारी असतील, सर्व लोकांना त्या ठिकाणी धमकवण्याचं काम त्या माध्यमातून त्या ठिकाणी होतं. आज तुम्ही बघितलं असेल की आज या महानगरपालिकेला कित्येक अवॉर्ड मिळालेले होते. मग तो क्लीन सिटीचा असेल, त्या ठिकाणी चांगलं नियोजन केलं संदर्भात असेल, किंवा ऊर्जा संवर्धनाचा जो विषय असेल, पर्यावरणाचा विषय असेल, या संदर्भात महापालिकेला त्या ठिकाणी अवॉर्ड मिळाले होते केंद्र सरकारच्या माध्यमातून. आणि आज तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी बदलतं ठाणं, या बदलत्या ठाण्यामध्ये तुम्ही बघितलं, बदलतं ठाणं म्हणजे यांनी ठाण्याचे नक्षाच बदलून टाकलेलं. आज तुम्ही या ठाण्यामध्ये एवढी बकाल अवस्था झालेली आहे. या ठाण्यामध्ये आज तुम्ही बघितलं वाहतूक कोंडी असेल, रस्त्यावरती खड्डे दिसणार नाहीत, खड्डेमुक्त ठाणे करू म्हणून सांगितलं. जेव्हा बदलते ठाण्याची संकल्पना आली, कचरा निर्मूलन आम्ही करू, या ठिकाणी सुशोभीकरण करू. दर सहा महिन्यांनी इलेक्शन आलं की त्या अजूनही त्या ब्रिजवरची कामं झालेली नाहीत, मेट्रोचं काम सुरू झालेलं नाही, वरची ती लाईन लागलेली नाही, परंतु कलरचं काम त्या ठिकाणी चालू आहे. अख्ख्या ठाणे शहरामध्ये जे ज्या काय खालून गाड्या जातात त्या प्रत्येक गाड्यांवरती त्याचा कलर त्या ठिकाणी उडला जातो. कित्येक नागरिकांनी आमच्याकडे तक्रार केली, पण त्याची कसली त्या ठिकाणी लावलेले दिवे सुद्धा आज त्या ठिकाणी कित्येक ठिकाणी बंद आहेत. रंगरुंगटी केलेलीची अवस्था खराब झालेली आहे. जर एका पावसाळ्यामध्ये कलर उडतो. म्हणजे अशा पद्धतीने फक्त महानगरपालिकेला त्या ठिकाणी बुडवण्याचं काम ही मंडळी सातत्याने त्या ठिकाणी करतायत. आज या महानगरपालिकेला डम्पिंग ग्राउंड आहे. मला आठवतंय की मी महापौर असताना त्यावेळेला डम्पिंग ग्राउंडचा विषय झाला होता, परंतु त्या कचऱ्यापासून वीज निर्मिती, आणि वीज निर्मिती जाऊ द्या, परंतु कचऱ्याचं निर्मूलन सुद्धा त्या ठिकाणी अजूनही होत नाही. कित्येक ठिकाणी कचरा उचलला जात नाही. हायकोर्ट सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शन आहे की कचऱ्याचं हे करताना सिस्टीम मध्ये त्यांनी केलं पाहिजे, ओला कचरा सुका कचरा या पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून केले पाहिजे, परंतु आज काही नाही. त्या ठिकाणी कुठल्याही ड्रेनेजचं पाणी त्या खाडीमध्ये सोडलं जात आहे, खाडीच्या किनाऱ्यावरती त्या ठिकाणी डम्पिंग केलं जात आहे. अशा पद्धतीने त्या डम्पिंग त्या खाडी किनारे चाळी ठोकण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे, अनधिकृत बांधकाम त्या ठिकाणी चालू आहे. अशा पद्धतीने या महानगरपालिकेची आज तिकडे लुटालूट चालू आहे. आणि खास करून आज महापालिकेला कित्येक स्वप्न दाखवलं होतं. मला वाटतं आदरणीय त्यावेळचे मुख्यमंत्री मनोहर जोशी असताना आपल्या स्वतःच आपल्या एकशे दहा एम एल डी पाण्याची पाणी पुरवठा योजना त्या ठिकाणी आपण टेमघरमध्ये केली. त्यानंतर आज स्वतः ते मुख्यमंत्री होते या ठाणे शहरासाठी, त्यांना ही संधी होती की पहिला आपला घर पहिला त्यांनी सुधारला पाहिजे, परंतु ते फक्त पक्ष फोडणे, उद्धव ठाकरे साहेबांवरती हे करणे, आरोप करणे, कार्यकर्त्यांना त्रास देणे, कार्यकर्त्यांच्यावर खोट्या केसेस टाकणे, एवढ्याशिवाय दुसरं त्यांचं काही काम या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये केलं नाही. आणि म्हणून मी खास करून आज भाजपचे आमदार आदरणीय मला वाटतं केळकर साहेब यांनी सुद्धा त्या ठिकाणी तक्रारी महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये मध्ये भ्रष्टाचाराची प्रकरण असेल, टेंडरच्या संदर्भातली प्रकरण असेल किंवा अनियमितता असेल, या ठिकाणी वारंवार त्या ठिकाणी विधानसभेमध्ये नगरपालिकेमध्ये तक्रारी करत असतात. आता त्या दिवशी या मला वाटतं आदरणीय गणेश नाईक साहेब मंत्री महोदय ठाण्यामध्ये जनता दरबार घेतला. अरे तुम्ही पालकमंत्री आहे ना, तुम्ही घ्या ना जनता दरबार, लोकांच्या समस्या सोडवा ना. आज ते कुठला कोणतरी मंत्री येऊन या ठाणे शहरामध्ये जर या काय लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत त्याचं स्वागत झालं पाहिजे. आणि अशा पद्धतीने म्हणजे स्वतः काम करायचं नाही, दुसऱ्याला काम करून द्यायचं नाही, आणि अशा पद्धतीने या ठाणे महापालिकेची वाटोळं या लोकांनी केलेलं आहे. आणि मी खास करून या संदर्भामध्ये मध्यंतरी एक बातमी सुद्धा आली होती की या महानगरपालिकेमध्ये सहाय्यक आयुक्त व्हायचं असेल तर पंचवीस लाख रुपये तुम्ही द्या. अरे काय चाललंय महापालिकेमध्ये? हा, त्या महापालिकेमध्ये त्या आयुक्तांना काम करून दिलं जात नाही, अधिकाऱ्यांना काम करून दिलं जात नाही. सकाळी महापालिका उघडायला सुद्धा हे लोक जात असतात. हा, आज प्रत्येक टेंडर आता पैसे नाहीत म्हणून आता तिकडे फिरकत नाहीत, परंतु आज कित्येक ठिकाणी आज महानगरपालिकेच्या अधिकारी कित्येक अधिकारी सोडून गेलेले कंटाळून, या ठिकाणी आयुक्त सुद्धा बिचारे कंटाळलेले. अशा पद्धतीने मला वाटतं मध्यंतरी जो प्रारूप विकास आराखडा एकोणीसशे नव्याण्णव साली प्रारूप विकास आराखडा त्या ठिकाणी मंजूर झाला होता. आज जवळजवळ सव्वीस वर्ष या ठिकाणी झालेले आहेत. आणि या सव्वीस वर्षामध्ये तुम्ही जर बघितलं असेल प्रत्येक पाच ते दहा दहा वर्षांनी या ठाणे शहराच्या डेव्हलपमेंट प्लॅन मध्ये सुधारणा करण्यासाठी या डेव्हलपमेंट प्लॅनचा आधार आपण घेत असतो. परंतु आज सव्वीस वर्ष होऊन सुद्धा जे जे काय त्यावेळेला नव्याण्णव साली काय काय रिझर्वेशन आपण ठेवले होते, या ठाणे शहरामध्ये पार्किंग एवढे असले पाहिजेत, या ठाणे शहरामध्ये मैदानं एवढी विकसित केली गेली पाहिजेत, या ठिकाणी एमएसईबीचं सबस्टेशन साठी जागा ठेवल्या होत्या, त्या ठिकाणी पाण्याचे जे जलकुंभ आहेत ते त्या ठिकाणी उभे राहिले गेले पाहिजेत. अशा पद्धतीने ठाणे शहराच्या नियोजनासाठी शाळा आहेत. आज कित्येक मराठी शाळा बंद झालेल्या आहेत. मराठी भाषा दिन होता त्या दिवशी, आज कित्येक मराठी शाळा बंद केलेल्या आहेत. आज त्यांची कुठल्या महानगरपालिकेच्या याच्या बाबतीमध्ये बिलकुल त्यांचं लक्ष नाही. आणि अशा अवस्थेमध्ये तुम्ही बघितलं असेल हा विकास आराखडा कित्येक लोकांची घरदारं या ठिकाणी विकास आराखडा विधानसभेच्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये हा विकास आराखडा कोणाला विश्वासात न घेता, कोणाच्या हरकती हे न करता या ठिकाणी तो विकास आराखडा मंजूर केलेला आहे. तर या संदर्भामध्ये मला असं वाटतं की आज ज्या ज्या काही त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल की ठाणे शहराला तर जिवंतपणे हे लोक काही करू शकत नाहीत, परंतु ठाणे महापालिकेने ठराव करून त्या ठिकाणी आपल्या जी स्मशानभूमी आहे या दहन विधीसाठी अंत्यसंस्कार करण्यासाठी त्या ठिकाणी पाच कोटी पाच कोटीची त्या ठिकाणी दोन कोटीची तरतूद केली होती.
परंतु आज तागायत हे दोन कोटीची कुठेही त्या ठिकाणी त्या लोकांनी हे केलेलं नाही आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन केलेलं नाही. अरे तुम्हाला काय तुमच्या जनतेच्या पैशातूनच या सुविधा तुम्हाला द्यायची, बजेटरी प्रोव्हिजन केलेली आहे, तरी सुद्धा तुम्ही त्या त्या नागरिकांना त्या अंत्यविधीसाठी जे काही त्याला मोफत तुम्ही देण्याचं आश्वासन त्या ठिकाणी दिलं होतं आणि त्या संदर्भामध्ये तरतूद केलेली असताना सुद्धा तुम्ही जर देत नसेल तर मला वाटतं तुम्हाला कोणी माफ करणार नाही. आज तुमचे तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी कशा पद्धतीने या महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये हे केलेलं आहे. साधं आमचं त्या दिवशी महाशिवरात्रीला मी कोकणेश्वर मंदिरामध्ये गेलो होतो. हे ठाणे जिल्ह्याचं दैवत असलेलं पुरातन काळाचं मंदिर आहे आणि तुम्ही त्या बघितलं असेल मंदिराचं काम तीन ते चार वर्षापूर्वी सुरू झालं होतं. ते काम थांबवलं की आम्ही करतो म्हणून. आज आज सगळ्यात त्या ठिकाणी ट्रस्टी आम्हाला सांगत होते, आज सगळ्यात ते काम सुरू केलेलं नाही. अरे तुम्ही देवाला सोडत नाही, तुम्ही लोकांना सोडत नाही, नागरिकांना सोडत नाही, हा ज्यांनी तुम्हाला एवढं मोठं केलं त्यांना तुम्ही सोडत नाही. अरे तुम्हाला परमेश्वर सुद्धा माफ करणार नाही. मला वाटतं आज तुम्ही बघितलं असेल, आज मुख्यमंत्री या ठिकाणी ठाण्यात आहेत आणि त्या मुख्यमंत्र्यांनी या ठाणे शहराच्या कारभाराच्या संदर्भामध्ये लक्ष घालावं आणि त्या ठिकाणी चांगला अधिकारी या ठिकाणी पाठवावा. आज प्रशासनिक राजवट आहे, परंतु त्या प्रशासनाला दमदाटी करून त्या ठिकाणी टेंडर काढायचं, खोटी बिलं काढायची. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे गेल्या अडीच वर्षामध्ये या ठाणे महापालिकेमध्ये शासनामार्फत जे जे काही पैसे आले त्याचं संबंध ऑडिट झालं पाहिजे, की कामं झालीत की नाही हे बघितलं पाहिजे, केलं पाहिजे. अशा सर्व कामाची चौकशी या ठिकाणी लावावी अशी माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो. आणि मला असं वाटतं त्यांनी या संबंध ठाणे महापालिकेमध्ये आणि महाराष्ट्रातल्या केलेल्या कामाच्या संदर्भामध्ये त्यांचं चांगलं काम या ठिकाणी चालू आहे. मी त्यांना विनंती करेन की या ठिकाणी आपल्याकडे लोक आशेने बघतायत आणि तुम्ही ह्या संबंध महानगरपालिकेवरती चांगला एक I S अधिकारी या ठिकाणी नेमावा जो तुमच्या आधिपत्याखाली असेल आणि हे सर्व चाललेलं जे काय अनधिकृत बांधकाम असतील, अनधिकृत जी लुटालूट चालू आहे या जनतेच्या पैशाची, या संदर्भामध्ये त्यांनी तातडीने त्यामध्ये पाऊल उचलून या ठिकाणी त्याची चौकशी लावून जे जे कोण याच्यामध्ये असतील, मग कोणी उद्या असू द्या, मंत्री असू द्या किंवा कोणी असू द्या, त्यांची चौकशी या ठिकाणी करून या ठाणेकर जनतेला या ठिकाणी न्याय देतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
साहेब, ठाणे ठाणे महानगरपालिकेची जी दुरवस्था झालेली आहे त्याला सर्वस्वी जबाबदार नेमकं कोण आहे?
मुख्यमंत्री जे माजी होते तेच नेते म्हणतात ना, म्हणजे एखादं एखादी एखादं श्रेय घेण्याचं जर तुम्ही तुम्ही घेत असाल या ह्याचं सुद्धा श्रेय त्यांनी घेतलं पाहिजे ना. जी काही दुरावस्था झालेली आहे त्याला जबाबदार तेच आहे आणि त्यांचे सहकारी.
साहेब, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ठिकठिकाणी बंद आहे.
मला वाटतं आज कित्येक योजना ज्या आहेत या सर्व योजनेचा भट्ट्याबोळ त्या ठिकाणी झालेला आहे. महानगरपालिकेने किंवा शासनाने त्याला पैसे देऊन सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं ते कामाचं, मी तुम्हाला सांगितलं ना की अंत्यविधीसाठी दिलेले दोन कोटीची तरतूद असताना सुद्धा आज कुठल्याही नागरिकाला जो सर्वसामान्य गरीब आहे, ज्याच्याकडे ऐपत सुद्धा नाही, अशा लोकांना ही सुविधा त्या ठिकाणी होती, परंतु त्या सुविधेपासून वंचित ठेवण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे.
सर, तानाजी सावंत आहेत, त्यांची देखील त्यांनी जे चौदाशे कोटी रुपयाची जी कामं मंजूर त्याची पण चौकशी लावली मुख्यमंत्र्यांनी.
मला वाटतं मुख्यमंत्री महोदयाने गेल्या मला दोन ते तीन महिन्यापासून आज ते कुठल्याही गोष्टीचा मुलाजा न ठेवता त्या ठिकाणी काम करतात. आम्ही त्याचं स्वागत करतो आणि अशाच पद्धतीने आज शेवटी बघा तुमच्याकडे लोकांकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. तुम्ही चांगलं पाऊल आणि धाडसी पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे. आज खऱ्या अर्थाने आज लोक बिचारे त्रस्त झालेले आहेत. या ठाणे शहराची अवस्था एकदम बकाल झालेली आहे. इथे एक कडक शिस्तीचा अधिकारी या ठिकाणी नेमला पाहिजे. आज तुम्ही माहिती असेल तुम्हाला की त्या ठिकाणी जे चांगले अधिकारी आहेत तुकाराम मुंडे नावाचे, या तुकाराम मुंडे नावाचे सारखेच अधिकारी या ठिकाणी किंवा ते जरी आले तरी चालेल. आणि या पहिली गोष्ट म्हणजे या महानगरपालिकेला शिस्त लावण्याची गरज आहे. त्या ठिकाणी आज प्रत्येक अधिकाऱ्यांखाली दबावाखाली त्या ठिकाणी काम करतायत. कित्येक अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी त्रास आहे. आज मग ते पोलीस कर्मचारी असतील, पोलीस अधिकारी असतील, चुकीचं काम करायला प्रवृत्ती त्या ठिकाणी केलं जात आहे. आणि अशा परिस्थिती पद्धती जर चालू असेल तर मला वाटतं या ठाण्याचं म्हणजे जे काय भवितव्य आहे ते अंधारात आहे.
साहेब, सॅटिस टू जो कोपरीतला प्रकल्प आहे आणि जो रेल्वेच्या ब्रिजचा प्रकल्प आहे तो खूप धीम्या गतीने चालू आहे, त्याबद्दल काय?
मला वाटतं आपले जे जे काही निवडून आलेले आहेत त्यांना जरा थोडंसं जॅकेट मधून थोडं जरा एसी कॅबिन मधून जरा बाहेर फिरायला जरा शिका. जरा मोठमोठी तिकडे देतात ना तुम्ही भाषणं बिषणं जरा बंद करा आणि आता कामाला लागायला पाहिजे. हा, आज तुम्ही कित्येक जे या केंद्राकडून ज्या काही योजना आहेत त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. फक्त नुसते ह्याच्यावर टीका कर त्याच्यावर टीका कर त्यासाठी तुम्हाला तिकडे जनतेने पाठवलं नाही, काम करण्यासाठी तिकडे पाठवलंय.
काम स्लो आहे सॅटेलाईटचं पुलाचं, त्या संदर्भात महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे.
मला वाटतं ते काम यासाठी स्लो आहे कारण महापालिकेने आश्वासन दिलं होतं आयुक्तांनी की आम्ही तुमचे जे काय पैसे आहेत रेल्वेला सांगितलं होतं ते तुम्हाला देऊ, पण आज तागायत त्यातले अर्धे पैसे त्या ठिकाणी रेल्वेच्या ह्याला दिले नाही आणि म्हणून ते काम स्लो चालू.
साहेब, उन्हाळा आता सुरू झालाय. घोडबंदर सारख्या नवीन घोडबंदर ठाणे शहरामध्ये पाण्याचा प्रश्न खूप जटिल बनत चाललाय. टँकरने सोसायटीमध्ये पाणी दिलं, महापालिका स्वतःच धरण नाहीये.
आज तुम्ही बघितलं असेल, मी मगाशीच सांगितलं की माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब असताना या ठाणे शहरासाठी एकशे दहा एम एल डी ही टेमघरला जी योजना आहे यासाठी ती कार्यान्वित झाली. त्यानंतर कित्येक वेळेला मोठमोठे आश्वासनं देऊन त्या ठिकाणी ते केले गेले नाही. आज कित्येक तुम्ही बघितलं असेल, मुख्यमंत्री असताना काय केलं तुम्ही? आणि तुमच्याकडे दोन अडीच वर्षाचा स्पॅन होता, त्यामध्ये ठाणे शहराचे कित्येक प्रश्न, किती प्रश्न सोडवले तुम्ही, याचा सुद्धा आम्हाला या ठाणेकर नागरिक म्हणून माहिती द्या. फक्त तुम्ही कार्यकर्त्यांना त्रास दे, याला फोड कर, त्याला फोड कर, हे कर, कळलं की नाही? एवढं तुम्ही कामं केली. दररोज काहीतरी, दररोज सकाळी उठल्यावर उद्धव साहेबांबरोबर टीका, आज हे झालं उद्या ते झालं. अरे तुम्ही स्वतः पहिले काम तर करा, स्वतःचा पक्ष काढा, मग तुम्हाला माहित पडेल कसा पक्ष चालवला जातो दुसऱ्यांचे पक्ष फोडण्यापेक्षा. ओके.